नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना महासन्मान निधी हा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येत आहे. आणि आताच 8 दिवसा अगोदरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथून 18 जूनला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 17वा हप्ता हा PM kisan निधीचा जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना आता नमो महासन्मान निधीचा चौथा हप्ता कधी जमा होणार आहे त्या संबंधित आता संपूर्ण विचारणा केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांना नमो महासन्मान निधीचा तिसरा व दुसरा हप्ता देखील काय काय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. त्यामुळे तर कशामुळे जमा झाला नाही ते देखील आपण बघूया. तर बहुतांश शेतकऱ्यांचं आधार कार्ड हे मोबाईलला लिंक नाही आहे आणि बहुतांश शेतकऱ्यांचं आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक नाही आहे, तिथं देखील जोडलेलं नाही. त्यामुळे देखील सरकारच्या तांत्रिक अडचणीमुळे आपण अकाउंट नंबर भलेच्या देतो आणि तिथं एक सेवा केंद्रामध्ये जाऊन आपण तिथं नमूद करतो, ऑनलाईन करून ठेवतो, तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होताना तांत्रिक अडचणी ह्या निर्माण होत आहे. तर कशामुळे? ते सरकारमुळे, त्यामध्ये आपल्या शेतकऱ्याचा काही दोष नाही. हे 2 वर्ष गेले, 1 महिना गेला का नवीन नवीन अपडेट आणतात, शेतकऱ्याच्या खिशामध्ये 100-200 खर्च करण्यासाठी भाग करतात. कधी eKYC करा म्हणते, कधी आधार प्रमाणीकरण करा म्हणते, कधी लिंक करा म्हणते मोबाईल नंबर, कधी अकाउंट नंबर लिंक करा म्हणते. हे का का नवीन नियम काढांना शेतकऱ्याला किती चकरा मारायला लावाल बँकेशी आणि त्या सेतू केंद्रावर, काही याचा नेम नाही. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता देण्यासाठी आता राज्य सरकार कटिबद्ध आता या जुलै महिन्यामध्ये वाटप करणाऱ्याचे असे संकेत दिलेले आहे प्रसारमाध्यमाशी. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये यांना राज्य सरकारमध्ये स्थापित असताना आमदार खासदारांना चांगलाच धडा हा शेतकऱ्यांना शिकवलेला आहे. त्यामुळे आता जुलै महिन्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो महासन्मान निधीचा चौथा हप्ता हा वितरित होणार आहे. पण अद्यापही तारीख हे फिक्स झालेली नाही आहे. पण जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये चौथ्या हप्त्याचे पैसे हे येऊ शकते असं प्रसारमाध्यमांनी बोलल्या जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.